नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आलो आहे क्रिकेट खेळण्यासाठी. तर इथं छोटे छोटे मुलं जमलेले, अजून यायचे बाकी आहे. तर चला आपण खेळूया त्यांच्यामध्ये क्रिकेट थोडंसं, कारण कसं आहे, घरी असले नाही ना थोडंसं काहीतरी टाइमपास हवा असतो. त्याच्यामुळं आज म्हटलं चला, मुलांनी आग्रह केला म्हणे चल खेळायला, म्हटलं चला जाऊया. तर बघा पाठीमागे खेळतायत. तर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच गावाकडचे वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला बघूया यांचा क्रिकेटचा खेळ कसा येतो.
झाला ना पहिले.
चिमन बॅटिंग करतोय आणि चंदू तिकडनं बॉलिंग करतोय. बघा,
मधील साईडला होय ना. काय गांधी काय पोरामुळे बॉल कसा टाकून गेला.
चंदूच्या बॉलवरती चिमनने सिक्सला आलेला आहे पहिलाच.
अरे चला रे वर. चल बुवा, मागं थांबलो मी आता ना पुन्हा.
चिमनची कॅच गेलेली आहे आणि चिमन एकदम खुश झालाय आता बघा. <laughs> शंकरची किपरिंग पण मस्त आहे. बघा मित्रांनो, इथं खेळण्यासाठी आहे ना ग्राउंड पण नाही, तर पण या खड्ड्यामध्ये यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर अजून काही यायचे बाकी.